तुम्ही नाही गेले ना?
मी नाही गेले सर.
या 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 या. मी म्हणलं का गेल्या? आता घालवतो तुम्हाला. लक्ष द्या यांच्याकडं. रेडी? हा रेडी वहिनी. तळ्यात इकडे या. अनारकली डिस्को चली या. रेडी? मळ्यात बरोबर मळ्यात. शिकले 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 बिचारी. रेडी? आता घालून दाखवतो. तळ्यात तळ्यात तळ्यात. अशा रीत्या वहिनीचा टेम्पो घाटात पलटी झालेला आहे. तेवढ्यासाठीच खास ठेवून घेतलं तुम्हाला. टेम्पो पलटी झाल्याशिवाय पाठवायचं नाही.